शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देऊन ई-पीक पाहणी अट रद्द करण्यासाठी HADGAON तहसील कार्यालयावर लक्ष्मण कदम रुईकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे खेकडा आंदोलन संपन्न. HADGAON तालुक्यातील सन 2023 खरीप हंगाम सोयाबीन कापूस पिकाचे भाव कमी झाले म्हणून शासनाने सरसकट अनुदान जाहीर केले, पण युनायटेड इंडिया विमा कंपनीने सोयाबीन कापूस तूर ज्वारी या पिकाचे विमे काढले असले तरी मात्र 25%च रक्कम दिली असून उर्वरित 75% रक्कम नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 72 तासांची अट टाकली होती. पण शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा दावा करण्यासाठी साईट बंद होते व टोल फ्री क्रमांक लागला नसल्याने शेतकरी दावा करू शकले नाही. त्यातच HADGAON येथे विमा कंपनीचे कार्यालय नसल्यामुळे शेतकरी ऑफलाईन अर्ज करू शकले नाही व कृषी कार्यालयाने अर्ज स्वीकारले नाही. या शासनाच्या व विमा कंपनीच्या चुकीमुळे शेतकरी विमा रक्कमेपासून वंचित राहिला असून प्रशासन यांच्या चुकीमुळे सदर शेतकऱ्यांना विमा भेटला नाही. यासाठी आज लक्ष्मण कदम रुईकर यांच्या नेतृत्वाखाली खेकडा आंदोलन करण्यात आले. यावेळी लक्ष्मण कदम यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की पीक पाहणी अट रद्द करून सरसकट शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. शेतकऱ्यांची उर्वरित पीक विमा रक्कम लवकरात लवकर बँक खात्यावर देण्यात यावी अशी मागणी करत मागण्या मान्य नाही झाल्यास 8 दिवसांनंतर तहसीलदार व जिल्हाधिकारी याच्या कार्यालयात साप सोडू असा इशाराही त्यांनी यावेळीच प्रशासनाला दिला असून यावेळी शेतकऱ्यांसह मोठा पोलीस बंदोबस्त होता.
23-24चा जो पीक विमा बाकी आहे, तालुक्यातील शेतकऱ्याला फक्त 20% ते 25% विमा मिळाला आहे. 70-75% शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. आणि आम्ही काल एक दोन दिवसापूर्वी आंदोलनाचं आज निवेदन दिलं, तर भीतीपोटी तहसीलदार पळून गेलेला आहे. कारण या तहसीलदार जे आहेत, तहसीलदार कलेक्टर असतील, हे भ्रष्ट अधिकारी आहेत, हे राज्य शासनाचे भ्रष्ट अधिकारी आहेत तहसीलदार आणि कलेक्टर. आज तहसीलदार आमच्या आंदोलनापोटी भीतीपोटी पळून गेलेला आहे. तहसीलदाराने रात्री तिथून काहीतरी एक रिझर्वेशन केलं असं मला कळालं आणि बाहेर पळून गेलेला आहे.
आपण खेकडा आंदोलनात सुद्धा याच्यामध्ये उल्लेख केला होता.
नक्कीच आज जर तहसीलदार इथं असते तर त्यांच्या चेंबरमध्ये त्यांच्या अंगावरती आम्ही खेकडे सोडणार होतो. आणि आपल्या माध्यमातून मी आजही सांगतो, येणाऱ्या 8 दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर तहसीलदार आणि कलेक्टर यांच्या चेंबरमध्ये साप सोडू. कलेक्टर हे खेकडा तर एक छोटी गोष्ट आहे, त्यांच्या चेंबरमध्ये डायरेक्टली साप सोडू.
धन्यवाद. ओके.